Good morning मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मिस्टर कांबळे जात आहेत त्यांच्या बहिणीच्या गावी, म्हणजे माझ्या नंदीच्या इकडे हे खेकडे आणायसाठी. मग चला, आज ब्लॉग ते घेणार आहेत, तर बघा तुम्ही कंटिन्यू.
चला, आपण आता जात आहे खेकडा आणायला. आम्रपालीसाठी चिनून खेकडा आणलेले आहेत. सौरभ सेफ सौरभ यांनी खेकडं पकडलेले आहेत ओढ्याचे आणि आता जाऊन आपण घ्यायचे आहेत ते खेकडे. आता आपण जात आहे वडगावला. हा ऊसाचा कारखाना, ऊसाचा कारखाना जो चोथा राहतोय तो हा बगॅस म्हणतात त्याला. हा बगॅस वीटभट्टीमध्ये यूज होतोय. हा बगॅस म्हणतात वीटभट्टीमध्ये, शेतीमध्ये, या सर्व गोष्टीसाठी कागद बनवण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यामुळे शाहू साखर कारखान्याचे ऊसतोडी लोक आहे ते बाहेर ते राहिलेले आहेत लोक ऊसतोडीसाठी. महाराष्ट्रातील आराध्य दैवत बाळूमामा जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाणार संत बाळूमामाचे देवस्थान हा रोड आहे. त्या रोडलाच दराचे वडगाव या ठिकाणी आपण आम्रपालीसाठी खेकडा आणलेले आहेत. चिनून सेफ सौरभने ओढ्यातले पकडलेले आहेत आणि ते आणायसाठी आपण जात आहे. हे बघा ऊस, हे शाहू साखर कारखान्याला जात आहे ऊस. आपला गणेश भाई गाडी मारत आहे. विषय हार्ड भाऊ आपला आहे.
5 रुपये खिशात दिले ते परत माझा आम्हाला लागतं.
साठी फेमस वडापाव घेऊन जात आहे आपण. चांगला वडापाव.
तुम्ही जाऊन येता का बघा, विचार ना.
बेदान खात्यात होय रे.
सध्या विचारून येता जाऊन. सोडत नाही तुम्हाला, गडपडत जातोय मग.
त्या शिल्पांना जे गडपड नाही कधी धरत, उगाच काहीतरी बडबडून खान.
न धरणार तिथे गेल्यावर, तिथे गेल्यावर सोडणार नाही.
कुठं?
माझ्याविषयी थांबच म्हणणार. थांबा की, तुम्ही कुठे पैसे द्यायला जा. हा काय नाही गेला का होते.
ते DS Patil.
आपण आता चिनूसाठी वडापाव घ्यायसाठी आलोय. चिनूला वडापाव भरपूर आवडतो, त्यामुळे आपण वडापाव घेतलेला आहे. आता नदी किनाऱ्याला पोहोचलोय आपण.
A few moments later.
इकडे बघ रश्मी, हे बघा रश्मी, रसू, ए रसू, काय नटल्यास होय लवकर? कुठं जायचं आहे? कुठं जायचंय बाळा? चला भूर जायचं, भूर जायचं. ए रश्मी, रश्मी, ए ए ए डान्स नको. घेऊन आलोय. आवाज तिकडं घे तिकडं.
रश्मी घ्या, भीत नाही वाटत.
नाही, भीत नाही, ती धरती.
हे बघ. ये लवकर चाललोय बघ मी. हा उठा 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 उठा. हा ये ये ये, असू दे असू दे, ये ये.
Bye bye Rashu Rashu Rashu
तिला काय करू नको. ए ती मम्मीला बाय बाय कर आणि सीवी कर.
bye bye bye
Bye bye कर.
See you.
चला. बघा रश्मी कशी पाठ लागल्या बघा. रश्मी पाठ लागल्या, रडायला लागल्या. काय ग काय चल, ये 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 ये, राहू दे, बाय बाय, जावा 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 आता, नको बाय नको, चला बाय बाय.
Bye.
चल आपण चाललोय आता खेकडे बिकडे घेऊन रश्मीला भेटून आता घरी चाललोय. विषय संपला. बघूया आता काय रिॲक्शन होते आम्रपालीची. चला पेंटिंग काम चालू आहे आपल्याकडे, खिडकी पेंट करायला चालू आहे. खिडकी पेंट करायला चालू आहे, त्यामुळे बाहेरच झाडं वगैरे सगळे ठेवलेले आहेत. तिथली सगळी झाडं काढल्यात गाडीतली.
खेकडी खेकडी बांधले ते. आज बनणार आहे खेकड्यांचा रस्सा. शांत झाले. हात घालून बघ काय. हा हॅलो गाईज, आज घेऊन आले आहेत बघा मिस्टर कांबळे खेकडे. आणि हा बघायला लागलाय जरा रागातच. डोळे बघा त्याचे. नको आले बघूया, इथे घेऊन आले आहेत नारळ. ओके, यांना काही धुता येत नाही पण धुयाला बघणार आहेत.
धुवा येत नाही तुला माहिती आहे.
तुम्हीच बोलात मला येत नाही म्हणून.
साफ करतात का तिथं त्याला नसेल तर करू नका.
मला शिकवायचंय. हा खानदान गेला आमचं ह्याच्यात भांडण.
आता माझी सगळी कामं बंद करून झालेली आहेत. आता होणार आहे, चलो बघूया. चावतील बघा, साबण सोडून टाकायचा. अव्वा, केवढा मोठा आहे तो. आता
कुठं जातोय?
लपला की होते तो. ते मग काहीतरी घ्यायची काढायला तो त्याला पकडला बघा.
मग बारका असल्यापासून हेच करतोय का आम्रपाली? ते काय
मला काय माहिती, भरत असल्यापासून करायला म्हणून
आमचा
त्याला त्यांनी बघितलेलं आहे मी करताना, तुम्हाला बघाय नाही ना.
ते बी निकाल झालता रे.
अरे इथे चावून घेतलंय बघा. हे बघा.
मोठा होता रे खेकडा.
त्याला गणेश भाऊ करतायत बघा.
भाऊ हात घालायला गोसाव्यांचा होतास का काय रे पहिला? हा बागड्यांचा होतास.
त्यांनी बघा कसे करायला आणि एवढं लवकर लवकर करून.
शिस्तात शिस्तात का नाही चावल बिवल.
एक मोडला एक नाही, असं काय गेला.
त्याचं हाय तर जावं ते.
आता मी इथे मसाला करून घेणार आहे. मी हे कधी म्हणजे ट्राय केलेलं तर नाही. खोबरा म्हणजे मी असंच लावत होते कच्चा, पण म्हटलं भाजून लावूया. त्याला भाजून घेणार आणि कांदा वगैरे सगळं कोथिंबीर वगैरे घालून त्याला मिक्सरमधून लावून घेणार. मी कधी खेकड्याचं बनवलं नाही, पण आता ट्राय करणार आहे. चला बनवूया.
फर्स्ट टाइम आम्रपाली खेकडा बनवत आहे. बघूया आता काय करताय, कसं बनवताय काय. असं ठेचून घ्यायचं असतो खेकडा पहिला, त्याचं पाणी काढून बनवतात. सगळ्याची पद्धत वेगवेगळी, आपल्या साईडची पद्धत वेगळी.
पण आमची पद्धत एक नंबर आहे, म्हणजे चवीला भारी.
कोल्हापूर जर असा चवीला एक नंबर आहे. सर्वांनी ट्राय करा. रेसिपी पाहिजे असेल तर रोहित मोरेच्या चॅनलवर रेसिपी अगोदरची टाकलेली आहे, ते बघा.
आणि पाहिजे असेल तर आम्ही पण सपोर्ट करू.
ठीक आहे, ओके. भेटूया आता रस्सा झाल्यानंतर कडक कडक सूप पेत.
गाईस, मी इथे हे वाटून घेतलं आणि म्हणजे काय झालं, मिक्सरमध्ये म्हणजे एवढं बारीक होत नव्हतं म्हणून मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि आता ते गाळून घेणार आहे आणि इथे मसाला लावते तोपर्यंत. हे काढून घेतलं, हे सगळं बघा सगळं वेगळं निघालं आणि हे त्यातलं फक्त म्हणजे पाणी पाणी काढून घेतलं. आता याला देणार तडका यामध्ये. चला हे उकडायला ठेवणार, याला उकळून घेणार चांगलं आणि नंतर ना मग तडका देणार. तोपर्यंत बनवते मेंदूची चटणी. चलो हे आले आता उकळत आणि इकडे झाली आपली चटणी बनवून घेतली आहे मी. आता ह्याला तडका देते म्हणजे झालं, मग जेवून घेणार आणि मग तुम्हाला सांगतो कसं झालं ते. फर्स्ट टाईम केलं आहे मी हे. मंडळी, कसा वाटला आजचा तुम्हाला ब्लॉग आणि आजची खेकड्याची रेसिपी म्हणजे खेकडा रस्सा जो मी पहिल्यांदा केलेला, तर नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, good night.